नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या 13 फेब्रुवारी गुरुवारचा दिवस, गुरुप्रतिपदेचा दिवस. गुरुचरित्र वाचन तुम्हाला शक्य नसेल तर 10 मिनिटात पूर्ण होणारे हे स्तोत्र तुम्ही नक्की वाचा. मित्रांनो, तुम्ही स्वामींचे भक्त, गुरुदत्तांचे भक्त आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असू शकतो. मित्रांनो, गुरुवारच्या दिवशी 13 फेब्रुवारीच्या दिवशी guru pratipada आलेली आहे. guru pratipada याच दिवशी इसवी सन 1458 साली श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी लौकिक अर्थाने त्यांचा अवतार समाप्ती करताना गाणगापूर सोडले होते व श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्रात कर्दळी वनात अवतार त्यांनी गुप्त ठेवला. आणि मग 300 वर्षानंतर पौष शुद्ध द्वितीया इसवी सन 1758 मध्ये स्वामी समर्थ यांचा अवतार प्रकट झाला. आणि जेव्हा नृसिंह सरस्वती महाराजांनी त्यांचा अवतार समाप्त केला होता तो दिवस म्हणजेच गुरु प्रतिपदेचा दिवस. तर या गुरु प्रतिपदेच्या दिवशी तुम्ही स्वामींची सेवा करा, गुरुदत्तांची सेवा करा, तरी ती सेवा नरसिंह सरस्वती महाराजांना पूर्ण प्राप्त होते. आणि ही पूर्ण प्राप्त झालेली सेवा ही दत्ताची सेवा असते. म्हणून मित्रांनो, या दिवशी बरेचसे लोक नैवेद्य करतात, विशेष नैवेद्य असतो किंवा विशेष सेवा करतात, गुरुचरित्राचे पारायण करतात, स्वामीचरित्राचे पारायण करतात. परंतु भरपूर लोकांना गुरुचरित्र शक्य नसेल, मग त्यांनी 10 मिनिटात पूर्ण होणारे हे स्तोत्र उद्या 13 फेब्रुवारीच्या दिवशी दिवसातून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा देवघरासमोर बसून बोला, स्वामींच्या केंद्रात किंवा स्वामींच्या मठात जाऊन बोला किंवा दत्त मंदिरात जाऊन बोललात तरी चालेल. आता हे स्तोत्र कोणतं आहे? तर मित्रांनो, हे स्तोत्र म्हणजेच 52 श्लोकी गुरुचरित्र. हो मित्रांनो, 52 श्लोकी गुरुचरित्र हे गुरुचरित्रच असतं, पण याच्यामध्ये 52 अध्याय नसून एक एक अध्यायाचा एक एक श्लोक या स्तोत्रात दिलेला आहे. तर 52 श्लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे. गुरुचरित्राचे महत्त्वाचे सार यात दिलेले आहे आणि 52 श्लोकात संपूर्ण गुरुचरित्र सांगितलं गेलेलं आहे. म्हणून तुम्ही 52 श्लोकी गुरुचरित्र हे स्तोत्र नक्की उद्या 13 फेब्रुवारी गुरुवारच्या दिवशी, गुरु प्रतिपदेच्या दिवशी स्वामींच्या समोर, केंद्रात, दत्त मंदिरात, मठात कुठेही जाऊन तुम्ही किंवा घरी बसून बोललात तरी चालेल. आता हे 52 श्लोकी गुरुचरित्र कुठे मिळेल? तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही तुम्हाला 52 श्लोकी संपूर्ण 52 श्लोकांचे गुरुचरित्र स्तोत्र दिलेलं आहे, ते तुम्ही नक्की वाचा. श्री स्वामी समर्थ.